स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मराठी भाषेचा गौरव करताना ज्ञानोबा माऊली सांगतात, तीर्थांमध्ये काशी, व्रतांमध्ये एकादशी, तीर्थांमध्ये काशी, व्रतांमध्ये एकादशी, भाषांमध्ये तैसी मराठी शोभिवंत, भाषांमध्ये तैसी मराठी शोभिवंत. मराठी ही स्वर्गीय भाषा आहे. मराठी भाषेचा समृद्ध असा इतिहास आहे. नवव्या शतकापासून ज्या भाषेची पाऊलखुणा जाणवतात ती ही मराठी. 18 पगड जाती जमातींची लावण्यवती भाषा मराठी. मराठी भाषेचा गौरव आणि संवर्धन करणे या हेतूने आपल्या विद्यालयात सुरू असलेल्या मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याच्या समारोप दिवस आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री जायदे सर, आदरणीय गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, मी आदिती नितीन चिखले, इयत्ता 7वी अ ची विद्यार्थिनी, तुमचे सहर्ष स्वागत करते. आपली मायबोली मराठी. नांदी, भजन, भारूड, पोवाडा, लावणी, दशावतारांनी सजलेली दंतकथा, लोककथा, वीरकथा मिरवणारी मराठी भाषेच्या सौंदर्यात भर घालणारा एक लोकगीत प्रकार भारूड. बहरूड म्हणजेच भारूड. आज आपल्यासमोर भारूड सादर करत आहे कुमारी कार्तिकी पाटील व भूषण कवडे.
सुया घे, पोत घे, मणी घे माय, हे कजग घे, करपुर घे, मणी घे माय.
ए बाय बाय बाय, येड लागले का तुला? कुठून आली तू?
का, काय झालं?
काय झालं का काय? आमचा प्रोग्राम चालू आहे ना. सॉरी, माफ करा हं.
का झालंय, का झालंय, का झालंय? तुझ्या घरामध्ये का चोरी करायला आलंय का डाका टाकायला आलंय? तुझ्या घरामध्ये का चोरी करत नाही ना डाका टाकत नाही. थोडासा भांगचा पत्ता दे की, मग जाते ना.
ए बाय, हे नाशिक आहे, इथे भांगचा तुटका बिटका नाही भेटत.
मग काय भेटतं तिथं?
इथे मामाची जलेबी भेटती, डॉमिनोजचा पिझ्झाही भेटतो आणि वडापावही भेटतो.
बघ हे बघ, वडापाव लई म्हणताय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन हातपाव झालेले लेकरू या देशाचा काय सांभाळ? तुला नाही द्यायचं ना नको देऊ, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही?
अगं खरंच माझ्याकडे काहीच नाही तुला द्यायला.
खरंच काय नाही?
आई शपथ, मी जर खोटं बोललो ना तर माझे डोळे जातील, पण मेल्यावर.
बघ हे बघ, मेल्यावर डोळे जातील म्हणताय. मला खरं सांग भाऊ, अरे जर तू मेला तर सारे जग जाते, पण हे दोन डोळे जर तू मरायच्या आधी दान केले ना तर आंधळ्याला दुनिया दाखवल्याचं पुण्य पदरी पडणार नाही का रे तुझ्या? अरे द्यायला भरपूर आहे, पण देण्याची भावना असावं. नेत्रदान जर केलं तर आंधळ्याला दुनिया दिसल. एवढं मोठं 70-80 किलोचं बॉडी परमात्माने दिलंय, ते जर एखाद्या लोकांना दान केलं, दोन तीन डॉक्टर नाही का देणार समाजसेवा करायला? अरे या शरीरामध्ये माणसं जर तू दान केलं ना, तर एखादा अपघातामध्ये मरणाऱ्या व्यक्तीचा प्राण नाही का वाचणार? अरे, द्यायला भरपूर आहे, पण देण्याची भावना असावं. तुला नाही द्यायचं ना, नको देऊ, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही?
फुकट आहे ना? हा, मग चालेल.
बघ बघ, फुकट आहे म्हणून ऐकून घेते म्हणतात. तरी म्हणतात ना भाऊ, इकडचं असलं की घेईना कोणी आणि फुकटचं असलं की वापरे कोणी. तर फुकटचं का फुकटचं का होईना, तू जर माझं ऐकून घेतलं ना, तर तुला बुरगुंडा होईल.
आई नाही होईल.
अरे, असं काय म्हणतोस?
मुरगुंडा म्हणजे लेकरं बाळ. मला ऑलरेडी दोन लेकरं आहेत.
होय, बुरगुंडा म्हणजे लेकरं नाही. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आमच्या भाषेमध्ये आहे ज्ञान. तुला ज्ञान होईल. ही चार लोकांची 10 म्हातारा आमच्या तळव्यामध्ये आहे. तुझा आहे तुझ्यापाशी, परंतु तुझा तुलाशी. आणि ती चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारताचं, वाङ्मयाचं निर्मिती केले भाऊ. मला खरं सांग भाऊ, एखादा तरी ग्रंथ जुनं झालं, त्याची दुसरी प्रती काढता येईल. एखादं भांडवल फाटायला लागलं, त्याची झेरॉक्स करून ठेवता येईल. पण या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी या नरदेहाची प्राप्त होणाऱ्या परमात्माला दिली, त्या नरदेहाचं झेरॉक्स मशीन झालंय का रे भाऊ अजून? म्हणून म्हणते, तुला नाही द्यायचं ना, नको देऊ, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही? म्हणून म्हणते, बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल बया, मला बी होईल.
तुला बी होईल बया, मला बी होईल. तुला बी होईल बया, मला बी होईल. असा बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
अनाजी नमन झाले, स्वानंद बुलबुला सवे घेऊन प्रेमाचा भाई.
हे नाशिक
कुंकू बिंकू नाही लावत, काय लावतात रे गं?
टिकल्या लावतो, टिकल्या.
असं म्हणजे तर कोणी कुंकू लावत नाही. म्हणजे जसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग. हे मॅचिंग म्हणतात त्याला. हाय की नाही? मॅचिंग म्हणतात ना? अरे, या वरच्या रंगाचं मॅचिंग तर कधी बी करता येईल बघ. पण संसारामध्ये खरं आनंद आणि खरं सुख भोगायचं असेल ना, तर नेचर मॅचिंग असं तुला नाही वाटत? अरे, नेचर मॅचिंग असलं तरच समोरच्या रंगांना महत्व आहे. मी असं नाही म्हणत तू माझं कुंकू लाव, तुझी टिकली लावू नको. पण या टिकली लावण्याच्या रूपानं किती घरात आनंद फिरते आमचं माऊली. सकाळी उठलं, बाथरूममध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव,
सौभाग्यवती भव.
बाथरूममधून बाहेर आलं, आरशासमोर बसलं, आरसा सौभाग्यवती भव.
सौभाग्यवती भव.
मी असं नाही म्हणत माझं कुंकू लाव, तुझी टिकली लावू नको. पण कुंकू लावण्याच्या मागं आहे ते शास्त्रीय कारण.
काय?
कुंकू कुठं लावलं जातंय?
इथं.
कुंकू कपाळास लावलं जाते ना. आग्नेय आणि ब्रह्मरुद्राच्या मध्ये कुंकू लावलं जाते बघ. कारण महिलेचा मेंदू हा संवेदनक्षम असतो आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं काम हे कुंकू करतं. म्हणून आपली आई म्हणते, बाळा कपाळावर कुंकू लाव. अरे मी असं नाही म्हणणार की माझं कुंकू लाव, तुझी टिकली लावू नको. अरे एखाद्याने विंचू चावला ना, ते चिंचू कपाळात बघ, त्या विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचवात आहे. मग हे चिंचूक आणि हळदीने बनलेले हे कुंकू जर तुझ्या कपाळात लावलं तर तुझ्या डोक्याचं टेन्शन नाही का कमी होणार? बघ हे बघ, कपाळावर कुंकू लावण्यास सांगून पुरुष कसा टाळ्या वाजवायला लागलाय.
अगं हात पुसतोय.
खराब झाले असं ना, हात पुसतोय. मला खरं सांग भाऊ, पूर्वी पुरुषांना शेंडी होते ना रे?
हो.
आता आहे का शेंडी?
नाही.
का? शेंडी म्हणजे काय?
लांब केस.
शेंडी म्हणजे लांब केस नाही. शेंडी म्हणजे पुरुषाच्या मेंदूरूपी टीव्हीमध्ये प्रक्षेपण करणारा अँटिना.
अँटिना.
हा, आता तो अँटिनाच राहिला नाहीये, तर कसा कसा घुसला रे आमच्या डोक्यात. तरी विशेष म्हणजे पुरुषांच्या डोक्यामध्ये आता एकच चॅनल चालतंय.
कोणतं?
ओनली झी मराठी वाहिनी. म्हणजे महिनाभर ड्युटी करते आणि महिनाभराचा पगार एका तारखेला आणून बायकोकडे देते. अरे पण या जीवनभराचं व्यवस्थापन आमच्या याला करावं लागतंय बघ. अरे पण या जीवनभराचं व्यवस्थापन आमच्या याला करावं लागतंय. म्हणून मी म्हणते, ऐसा शगुन सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, समधी जय जयकार केला, हर्ष गुण गुरुला पाहोनी. अरे माणसानं स्वतःच्या स्वार्थापायी ही पृथ्वी उजाड करून टाकली बघ. अरे पूर्वी या पृथ्वीवर डोंगर होते, नद्या होत्या, नाले होते, पशु होते, पक्षी होते, पण माणसानं स्वतःच्या स्वार्थापायी पूर्वी पृथ्वी उजाड करून टाकली. म्हणून मी म्हणते, चार युगाची कासे पोतडी, ऐसा अवतार घेणे परवणी, सोहम शब्द बोले चोखणी, ऐसा माझा शगुणायचा घेयावडी घेयावडी घेयावडी. म्हणून म्हणते, तू जर माझं ऐकलं ना तर तुला बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल बया, मला बी होईल. तुला बी होईल बया, मला बी होईल. असा बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
बोला विठ्ठल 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 विठ्ठल. बोला विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. धन्यवाद.
यानंतर मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी भाषेचा अभिमान आणि मराठी लोकगीताची खाण आपल्यासमोर सादर करत आहे विद्यालयाच्या विद्यार्थिनी.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझ घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे धरती पाणी मातीच्या घागरी. लोकांची अन संतांची, संतांची माळकरांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्याची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
प्रथमतः आजच्या आपल्या समारोप दिनाच्या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला लाभलेले आपल्या शाळेमध्ये आलेले आपले पाहुणे, केंद्रप्रमुख सर व सर्व टीमचं प्रथमतः मी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री थोरात सर यांच्या वतीने हार्दिक स्वागत करते. आज मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचा आज समारोपाचा दिवस. मराठी भाषा म्हणजे मराठी माणसाचा स्वाभिमान, अभिमान, लोकगीतांची खाण अशा या मराठी भाषेचं वैविध्य आपण गेले 15 दिवस आपल्या अनेक कला प्रदर्शनातून दाखवलेलं आहे. आज या समारोप प्रसंगी प्रथमतः या 15 दिवसांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथे विविध कार्यक्रम सादर केले, पथनाट्य, भारूड, कीर्तन, भजन यासारख्या अनेक उपक्रमांतून मराठी भाषेचा गौरव केला, अशा सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं प्रथमतः मी आभार मानते. आणि विशेषतः आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक माननीय श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर, तसेच सर्व केंद्रप्रमुख आणि सर्व टीमचं मी इथे आभार मानते.